नमस्कार मंडळी, स्वागत आहे आजच्या व्हिडिओत. आज तुम्ही बघता आमच्या चाळीतला वाढदिवस, म्हणजेच एका पाठोपाठ एक सगळ्यांचे वाढदिवस प्रत्येक दिवशी साजरे केले सलग. तर आता तुम्ही गंमत बघा, सगळे चाळीतल्या आता जमलेले असत मायाच्या घरी आणि शाईशचो वाढदिवस हा केक आणलेला मस्तपैकी आणि माया सजवता छानपैकी. हे बघा केक, शाईश इथे बसलेलो हा. शाईश आता वाट बघता काय करू, टेस्ट घेऊ की नको. आणि बबल्या त्याका सांगता आता येणार केक काप मस्तपैकी. हे बघा आज तिसरो वाढदिवस आता शाईशचो आणि थोड्याच वेळात ह्यो केक कटिंग शाईशचो मस्तपैकी होतोला. मंडळी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि हो बेल आयकॉनला क्लिक करू विसरा नको. आणि आता थोड्याच वेळात शाईचा बड्डेचो केक कापणार. तर केक कापल्या कापल्या मग काय सगळ्यांनी वाटून घेतलं आणि पुढे काय दुसऱ्या दिवशी संतोष मोहंतीचो बड्डे. मग काय मजात मजा, पुन्हा सगळी जण जमलेली असं, सचिन आणि सगळे सूरज आणि सगळे भावंडा आणि चाळीते सगळी पोराटोरा एकत्र मिळान मिसळान केक कापतात परत. हे बघा
विशेष आमच्या चाळीतले बड्डे मंडळी तुम्ही बघताय. हे श्रेया असं कर, असं असं तसं नाही असं. हा सचिन.
आणि तिसरो बड्डे म्हणजेच काय मंडळी, आज हो बघा थाटामाटात मस्तपैकी अगदी मंडप अगदी डेकोरेशन करून केलेलो आहे. तो म्हणजे शिवांचो महेश साळुंकेच्या झिलाचो बड्डे, ह्यो पहिलो बड्डे हा. सगळी अगदी जय्यत तयारी केलेली आहे. बघा काका कसे दाखवतात मस्तपैकी एक नंबर. मारुती काका खूप खुशच कारण नातवाचो बड्डे असा. मगे काय तयारी तर जोरात करूकच होई. बाळाच्या डेकोरेशन हा म्हणजे एक नंबर जीवास डेकोरेशन आज पंचक्रोशीत चाललेला ठाणे येथे बाळासाठी. मंडळी तुम्ही नक्की संपर्क करा. हे बघा बाळा किती मन लावून करता सगळा जीवास डेकोरेट. आणि आता थोड्याच वेळात शिवांश पण येतो आणि केक कापून मस्तपैकी सगळ्यांका केक वाटप होणारा. मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुन्हा पुन्हा सांगतोय, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करू विसरा नको. आता माणसं पण काय बघताच तुम्ही सगळे, तर हळूहळू इले बघा, प्रिंक्या पण इलेला असा, विमल काकी इलेली असा, सगळी जण आता मस्तपैकी हो मंडप अगदी भरलेलो हा, अगदी भरगच्च मस्तपैकी. आणि आता वहिनी आणि माया इथे रेडी असत, केक कधी कापतात आणि शिवास वाट बघता, आगे बाय काय करतलच, गरम होता, लवकर केक कापानी माका येळार घराक जाऊ देत. पण आता उज्ज्वला आता ओवाळता आणि सन्माननीय श्री राजेंद्र साप्ते साहेब सुद्धा आलेले असत, खास आमंत्रणाक मान देऊन इलेले असत माजी उपमहापौर ठाणे महानगरपालिका आणि बरेच जण इलेले असत मंडळी. तर ह्यो बड्डेचो आता केक थोड्याच वेळात कापणारा. ही ओवाळणी चालू आहे शिवांशला. शिवांश म्हणता आत्या लवकर ओवाळ, माका यार केक कापू दे आणि घराक जाऊ देत. आणि आता केक फायनली कटिंग चालू आहे.
तर मंडळी मग काय आता पुन्हा चाळीतली सगळी मंडळी एकत्र जमली, बाहेरची सुद्धा येली, पाहुणे मंडळी येली आणि मस्तपैकी वाढदिवस झालेला शिवांशचो. तर व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा आणि हो, तुमच्या चाळीतल्या आठवणींची गजाली नक्कीच सांगू विसरू नको. भेटूया पुढच्या वेळेत, तोपर्यंत बाय बाय.